आता पाणी आलंय म्हण नदीला, आता काय दलितातला मार मांग ढोर चांभार होलार साळी कुळी माळी कुष्टी तिली तांबोळी वंजारी गोंजारी आंजारी यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेती आहे त्या का ऊस आहे का डाळिंब आहे का काय यांचं? अहो तुमच्या 2 MC TMC पाण्याचं घेऊन आम्ही काय करू नेमकं? पाणी आलं तर शेती तुमचीच, फायदा तुमचाच, मालक तुम्हीच, आणि पाणी नाही आलं तर वाळू एकूण मालक तुम्हीच, म्हणजे दुहेरी फायदा तुम्हालाच आहे. पाण्याचा बी फायदा तुम्हाला आणि वाळूचा फायदा बी तुम्हालाच. मग आम्ही तुम्हाला चोराला मत द्यायची काय कारण आहे नेमकं? माहितीच्या अधिकाराखाली PWD नगरपालिका जेवढी खाते आहे ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विकास फंडातून किती कामं झाली ती. फक्त 3 गावातच सभामंडप बांधलाय, 3च गावात. ह्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसच म्हणतोय, आम्ही म्हणत नाही की टेंभू म्हैसा योजनेचे खरे जनक गणपतराव देशमुख आणि यांचाच कालवा चाललाय, ह्यांचंच नेतं नाव घेतात. 55 वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवार साहेब. नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढलाय म्हणत नाही तर मुघल काळापासून पाणी नव्हतं, काय बी म्हणते ते. आज देशभरामध्ये विविध टप्प्याने जी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये ती निवडणूक आपल्या टप्प्यात आलेली आहे सांगोल्याच्या. या निवडणुकीच्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराप्रित्यर्थ या कार्यक्रमास देशाचे माजी कृषी मंत्री आणि सर्व शेतकऱ्याचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब आणि या सोलापूर जिल्ह्याच्या पुढाऱ्यांचे प्रॉडक्टर विजयसिंह मोहिते पाटील, त्यांनी जिल्ह्यातले आता जे जे आमदार मोठं मोठं बोलतात ना त्यांचं प्रोडक्टच त्यांनी केले या जिल्ह्यात, असे विजयसिंह मोहिते पाटील आणि इतर सगळे मान्यवर उपस्थित असलेल्या सांगोल तालुक्यातले सगळे मतदार आणि पत्रकार बंधूंनो, आताच 2 मिनिट थांब की, आताच अनिकेतीने बाबासाहेबांनी सर्वच राजकारणाचं विश्लेषण सांगितलं. मला एकच कळण आहे की ही निवडणूक देश लेवलची आहे का गावातल्या भावकीच्या भांडणातली आहे तीच कळण आहे. स्टेटस बघतोय जी ती त्या 2 TMC पाण्याचंच इथं गुणगान चाललंय या. काय त्या कौतुक 2 TMC पाण्यात चाललंय या. निवडणूक तोंडावर असलेलं बघून 7 मेला निवडणूक आहे साईनाथ भाऊ आणि 15 एप्रिलला पाणी सोडले म्हणून सांगतात. हीच या तालुक्यातल्या लोकांना कळणं आहे की पाणी क्षणिक सोडले या. बरं, आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे, म्हणून आमच्या तालुक्यात कुणी आत्महत्या केली का शेतकऱ्यानं? गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदारच होता इथं.
कोणालाच आत्महत्या करू दिली नाही. आणि आताही तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी 50 वर्ष पाणी अडवलं. मग गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मोहिते पाटलाचा प्रचार करायला ही दोन स्वारच होतं की दुसरं कोण होतं का? तवा कळलं नाही 50 वर्ष पाणी अडवलंय ती. हा, मोहिते पाटलं यायचे ती म्हणल्यावर गणपती या देवळापाशी जाऊन थांबत होते रेल्वे फाटकावर आणायला. तवा कळलं नाही मोहिते पाटलांनी वाटोळं केलंय ती. आणि पवार साहेबाचं नाव घेत्यात. आज्या पवार साहेबांना गाड तुम्हाला बाळवत्यात असल्यापासून पुढारी केल्या. पवार साहेबाचं आलं म्हणजे गाडी चालवायला तुम्ही ठराविक पत्रकारला शिकवून ठेवलेलं पवार साहेब, त्यांनी दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची की दीपक आबा शरद पवार साहेबाच्या गाडीचं स्वारथ्य, ती चालवणाऱ्याला काय म्हणते ती माहीत नाही, बहुतेक सारथ्यच म्हणते ती वाटतं. आणि तुम्ही सुद्धा पवार साहेबांना नावं ठेवताय, नावं आम्ही ठेवाय पाहिजे दोघाला पण की ह्यांनी आम्हाला काय दिलंय म्हणून, पण आम्ही नावं ठेवत नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आता पाणी आलंय म्हण नदीला, आता काय दलितातला मार मांग ढोर चांबार होलार साळी कुळी माळी कुष्टी तिली तांबोळी वंजारी गोंजारी आंजारी यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेती आहे त्या का ऊस आहे का डाळिंब आहे का काय यांचं? अहो तुमच्या 2 MC TMC पाण्याचं घेऊन आम्ही काय करू नेमकं? पाणी आलं तर शेती तुमचीच, फायदा तुमचाच, मालक तुम्हीच, आणि पाणी नाही आलं तर वाळू एकूण मालक तुम्हीच, म्हणजे दुहेरी फायदा तुम्हालाच आहे. पाण्याचा बी फायदा तुम्हाला आणि वाळूचा फायदा बी तुम्हालाच. मग आम्ही तुम्हाला चोराला मत द्यायची काय कारण आहे नेमकं? काय नाही, सगळा गोळातलं कारभार आहे ते सगळं. जो देव उसका भी भला आहे त्यांचं, जो ना देव जो उसका भला म्हणत नाही ती, त्याचं वाटोळच करतो म्हणते ती. म्हणून ह्या तालुक्यामध्ये कुणी काय जर केलं, आणि आता सांगतेत की 55 वर्षाचा बॅकलॉग भरून काढला. त्या आबासाहेबाचं 2-4 फुटी मी ऐन तारुण्यातलं बघितलं तर आबासाहेब लालबुंद तुम्हा दोघापेक्षा चतरा असतं, तेव्हापासून आबासाहेबाचं फोटो बघितलं तर कालव्याचं, नदीचं, कॅनलचं उद्घाटन करताना ह्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसच म्हणतोय, आम्ही म्हणत नाही की टेंभू म्हैसा योजनेचे खरे जनक गणपतराव देशमुख आणि यांचाच कालवा चाललाय, ह्यांचंच नेतं नाव घेतात. 55 वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवार साहेब. नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढलाय म्हणत नाही तर मुघल काळापासून पाणी नव्हतं. काय बी म्हणते ते, 4 पैसे उचल कोणी दिली निवडणुकीत, काय बी त्याचं वाजवत हिंडते ते. म्हणून तालुक्यातला माणूस यांना फसत नाही. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढील बटन दाबून प्रचंड मतानं तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी माझ्यातर्फे विश्वास देतो. आणि एवढ्या धामधुमीतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. हॅलो, एक 2 मिनिटं सॉरी बरं का.
थोडी तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब, जरा 2 मिनिटं. एक शासकीय अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे. ही पाण्याचं एवढं बोलते ती ना, माहितीच्या अधिकाराखाली PWD नगरपालिका जेवढी खाते ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विकास फंडातून किती कामं झाली ती. फक्त 3 गावातच सभामंडप बांधलाय, 3च गावात. गावाची नावं बी सांगतो. मौजे चिकमधूत शहाजी बापूचं गाव, ग्रामपंचायत जागे सभामंडप बांधणे. मौजे जुजारपूर ग्रामपंचायत सभा सभागृह बांधणे आणि शिवणे ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे. 5 वर्षात 25 लाख फंड खर्चल्याला पहिलाच खासदार बघतोया आणि निधी 100 कोटी आणला, 1000 कोटी आणला म्हणून चालू आहे. नगरपालिकेने दिलंय, आमच्या ऑफिसकडं 1 रुपया बी खर्च नाही. आणि PW बांधकाम दुसऱ्याने दिले, आमच्याकडं तर 8 आणि खर्च झाला नाही त्याकडं म्हणून. आणि पाण्याचं दिलंय या टँकरनं पाणी तालुक्यात 70% गावात चालू आहे. स्वतः शहाजी बापूच्या गावात सुद्धा टँकर चालू आहे इथं. आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती. म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कुणीच भूल थापाला बळी पडू नका. कशाचा पाणीदार आमदार आणि पाणीदार खासदार.